नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Doctor Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, आत्ताच आपला रिझल्ट लागलेला आहे आणि बऱ्यापैकी पॅरेंट्सची मला कॉल मेसेज येतात की मॅडम, आता रिझल्ट लागला आहे, आता पुढे काय? तर हा खूप मोठा क्वेश्चन मार्क पॅरेंट्स पुढे उभारलेला आहे. तर त्याच अनुषंगाने मी आज हा व्हिडिओ घेऊन येत आहे. तुम्ही तुम्ही पाहिलाच असेल माझा मागचे दोन तीन व्हिडिओ. तर अगदी कलकत्ता हायकोर्टची नोटीस आली होती एन टी एला किंवा दिल्ली काल हायकोर्टची नोटीस आलेलीच आहे. तर एन टी एने क्लिअर सांगितलं आहे की री एक्झाम होणार नाही आणि फक्त झाली तर फक्त सोळाशे विद्यार्थ्यांपुरतंच मर्यादित असणार आहे, असे एन टी एने त्यांना उत्तर दिलेलं आहे कालच्या ह्याच्यावरती. ट्विटर ट्विटरवरती तुम्ही पाहू शकता, अगदी सोशल मीडियावरती ते सध्या त्यांनी काय बोललेलं आहे. तर मी आज ह्या अनुषंगाने हा व्हिडिओ घेऊन आले. हे तुम्ही स्क्रीनवरती पाहतच असाल, महाराष्ट्र ऑफ गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र म्हणजे सी ई टी सेलची जे आपली वेबसाईट आहे त्याच्याबद्दल आधी खूप मुलांना मा पॅरेंट्सला माहीत नाही की रजिस्ट्रेशन फॉर्म कसा भरायचा. तर त्या अनुषंगाने मी आज पूर्ण ऑनलाईन कसा फॉर्म भरायचा किंवा कोणते कोणते रजिस्ट्रेशन्स चालू असतात ॲडमिशनच्या प्रोसेसमध्ये. तर जवळजवळ तीन टाईपचे रजिस्ट्रेशन्स होत असतात. तर अगदी एक गव्हर्मेंट ऑफ महाराष्ट्र म्हणजे सी ई टी सेल आणि दुसरं ऑल इंडिया कोट्यामधले असतात रजिस्ट्रेशन्स, ते कुणाकुणाला भरावे लागतात, म्हणजे कुणाकुणा उडल्या विद्यार्थ्यांना कुठे कुठे ॲडमिशन हे त्याच्यासाठी एक असतं. आणि थर्ड असतं डबल ए ट्रिपल सी, असं हे थर्ड एक रजिस्ट्रेशन असतं. ते अगदी ह्या तिन्ही रजिस्ट्रेशनबद्दल मी तुम्हाला सविस्तर पूर्ण अगदी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर तुम्ही इथे अगदी स्क्रीनवरती पाहू शकता, मी ते काढलेलं आहे. अगदी about us, C E T cell, CAP, searching institute, download आणि स्टेटस हे पूर्ण अगदी इथं आहेच. तर ह्याच अनुषंगाने आज मी आज पूर्ण तुम्हाला हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर अगदी सी ई पहिल्यांदा आपण विचार करूया गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र म्हणजे C E T cell registration वेबसाईटवरती कसं करावं. अगदी पूर्ण डिटेल्समध्ये तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. तर फर्स्ट आपल्याला ज्या विद्यार्थ्यांना स्टेट, लक्षात घ्या, तुम्हाला गव्हर्मेंट म्हणजेच प्युअर गव्हर्मेंट म्हणजेच महाराष्ट्र स्टेट गव्हर्मेंटमधून जर तुम्हाला ॲडमिशन्स घ्यायचे असेल तर तुम्हाला तिथलं रजिस्ट्रेशन करणं आवश्यक आहे आणि तिथली फीस आहे एक हजार रुपये. आणि ज्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्र गव्हर्मेंटचं पण रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि प्लस सी ई टी सेलमधूनच आपण म्हणजे महाराष्ट्रामध्येच मॅनेजमेंट कोठ्यामधून पण त्यांना जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा रजिस्ट्रेशन फीस फीस ही पाच हजार असते. म्हणजेच स्टेट गव्हर्मेंटची एक हजार आणि प्लस मॅ मॅनेजमेंट रजिस्ट्रेशनची फीस पाच हजार, असं टोटल सहा हजार रुपये फीस स्ट्रक्चर असतं. तर हे बऱ्यापैकी पॅरेंट्सला माहीत नाही, त्या अनुषंगाने मी हे सांगत आहे. तर ओके, आणि जर बऱ्यापैकी विद्यार्थी क्वालिफाय असतील आणि काही विद्यार्थी क्वालिफाय नसतील तर त्यांनी पण तुम्ही हे रजिस्ट्रेशन फॉर्म भरावा असं मला वाटतं. तर अगदी हे त्याच्याबद्दल मी तुम्हाला हे काढलेलं आहे, तुम्ही पाहू शकता अगदी स्क्रीनवरती. आणि दुसरं मी हे आणखीन तुम्हाला एक ऑल ओव्हर ऑल ओव्हर इंडिया इथले पण तुम्हाला मी आज काढून दाखवणार आहे आणि कोणतं आहे ते तर इथे पाहू शकता तुम्ही.
ए I Q म्हणजेच ऑल इंडिया कोठ्यामधलं रजिस्ट्रेशन्स पण होतात आणि कुठल्या विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशन करावं लागतं, तर तुम्ही हे एका वेबसाईटवरती काढलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. अगदीच म्हणजेच एम सी सी त्याला म्हणतात, मेडिकल काउन्सिलिंग कमिटी म्हणजेच एम सी सी. तर हे पण एक रजिस्ट्रेशन करावं लागतं, पण ते कुणाला करावं लागतं तर हे लक्षात घ्या. तर जे आपले स्टेटमधले विद्यार्थी भरतात त्यांच्यासाठीही त्यांनाही केलं तरी चालतं म्हणजे. आणि दुसरे असतं ते पंधरा टक्के म्हणजेच ऑल ओव्हर इंडिया कोठ्यामधून जे विद्यार्थी ॲडमिशन घेऊ इच्छितात तर त्यांच्यासाठी पण हे रजिस्ट्रेशन कंपल्सरी असणार आहे, एम सी सीचं रजिस्ट्रेशन. आणि तिसरं आहे ते डीम्डसाठी, म्हणजे जे विद्यार्थी काही कारणास्तव मार्क कमी आले असतील आणि त्यांना डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये जर मेडिकल एम बी बी एसला किंवा बी डी एसला ॲडमिशन घ्यायचं असेल तर हे रजिस्ट्रेशन एम सी सीचं करणं म्हणजेच मेडिकल काउन्सिल कमिटीचं हे जे रजिस्ट्रेशन असतं ऑल इंडिया कोठ्यामधलं, तर त्याच्यात त्यांना रजिस्ट्रेशन हे करावं लागतं आणि त्याची फीस पण वेगळी असते. तर अगदी ह्या विद्यार्थ्यांना, ज्या विद्यार्थ्यांना एम सी सीचं रजिस्ट्रेशन पण करायचं आहे आणि त्यातली माहिती नाही, तर अगदी तुम्ही मला अगदी कॉल मेसेज करून अगदी पूर्ण याच्याबद्दल डिटेल्समध्ये तुम्ही विचारू शकता अगदी ह्याच्या अनु अनुषंगाने. ओके. आणि ज्या काही विद्यार्थ्यांना अदर राज्यांमध्ये पण ॲडमिशन्स घ्यायचे असतात, जसं की फॉर एक्झाम्पल काही मुलांना राजस्थानमध्ये घ्यायचं असते, काही मुलांमध्ये यू पीला घ्यायचं असते, तर त्या प्रत्येक अदर स्टेटमध्ये पण प्रत्येक राज्याचं वेगवेगळं काउन्सिलिंग करावं लागतं, ही पण गोष्ट लक्षात घ्या. आणि प्रत्येक राज्यामध्ये प्रत्येकाचं आपापलं काउन्सिलिंग असतं आणि तिथलं ते काउन्सिलिंग रजिस्ट्रेशन करावं लागतं, तरच तुम्ही त्याच्यामध्ये एंट्री करू शकता अदर राज्यांमध्ये, ही पण गोष्ट लक्षात घ्या. ओके. आणि तिसरं तुम्हाला मी आणखीन ह्याच्या अनुषंगाने सांगते, ते तिसरं कोणता असणार आहे तर अगदी मी इथे काढून तुम्हाला दाखवते. तर थर्ड आहे ते डबल ए ट्रिपल सी, म्हणजेच इथं तुम्ही त्या स्क्रीनवरती पाहू शकता, मी अगदी मी ऑनलाईन काढलेलं आहे आयुष ॲडमिशन सेंट्रल काउन्सिलिंग कमिटी म्हणजेच डबल ए ट्रिपल सी, म्हणजेच हे हे एक थर्ड रजिस्ट्रेशन पण करावं लागतं. पण कुणाला करावं लागतं तर जे विद्यार्थी ज्या काही कारणास्तव मार्क कमी आले आणि त्यांना गव्हर्नमेंट सीट लागलेली नाही एम बी बी एससाठी, तर त्या विद्यार्थ्यांसाठी हे डबल ए ट्रिपल सीचं रजिस्ट्रेशन करावं लागतं. आणि ते करण्या केल्यानंतर कुठल्या कुठल्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन्स होतात ह्याच्यामध्ये फक्त आयुष म्हणजेच B M S, B H M S, B M S, B S M S आणि वेटरनरी, तर हे यांच्यासाठी हे सेपरेट हे याचं रजिस्ट्रेशन करावं लागतं आणि ह्याची फी स्ट्रक्चर वेगळी असते, ही पण तुम्ही लक्षात करा. अगदी म्हणजे ज्या काही विद्यार्थ्यांना ॲडमिशन घ्यायचं तर तुम्ही रजिस्ट्रेशन करून ठेवा, म्हणजे हा फॉर्म भरून तुम्ही नक्कीच भरा. अगदी कमी मार्क असेल तुम्हाला, अगदी जस्ट एलिजिबल असाल नसाल तरीसुद्धा तुम्ही रजिस्ट्रेशन फॉर्म भरून ठेवा की जेणेकरून पुढे तुम्हाला ॲडमिशन प्रोसेसच्या वेळेस अडचण येणार नाही. तर कारण बऱ्याचपैकी विद्यार्थ्यांना जे काही असतात जे एलिजिबल नाही तर पण त्यांनी रजिस्ट्रेशन जर नाही केलं तर त्यांना ॲडमिशन्स भेटत नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. तर रजिस्ट्रेशन करणं is very very must आहे. आणि जे काही वेटरनरीमध्ये मुलं घेऊ इच्छित आहेत त्यांना गव्हर्नमेंट लागत नाही आणि प्रायव्हेटमध्ये घ्यायचं आहे पण त्यांच्यासाठी क्वालिफाय नाही येते तरीसुद्धा ते विद्यार्थी प्रायव्हेटमधून बी ए बी व्ही म्हणजेच वेटरनरीला ॲडमिशन घेऊ शकतात, पण त्यासाठी त्यांच्यासाठी हे रजिस्ट्रेशन असणं खूप आवश्यक आहे. म्हणून मी प्रत्येक तमाम आपल्या विद्यार्थ्यांना सगळ्यांना सांगते की तुम्हाला क्वालिफाय असू नसू किंवा कुठल्याही आयुषमध्ये ह्याच्यामध्ये भाग घ्यायचा असेल तरी पण B M S, B H M S किंवा वेटरनरी आणि क्वालिफाय नसेल तरी पण तुम्ही रजिस्ट्रेशन करणं मस्ट आहे. रजिस्ट्रेशन केलं तरच तुम्ही पुढच्या प्रोसेसमध्ये तुम्ही जाऊ शकता, अदरवाईज जाऊ शकत नाही. तर मला तमाम आपल्या महाराष्ट्रीयन सर्व विद्यार्थ्यांना हेच सांगू इच्छिते की तुम्ही अगदी तुम्ही रजिस्ट्रेशन करून ठेवा, म्हणजे तुम्हाला पुढे फ्युचरमध्ये प्रॉब्लेम येणार नाही. तर अगदी मला पॅरेंट्सचे कॉल मेसेज येत आहे, त्या अनुषंगाने मी आज हा व्हिडिओ बनवलेलाच आहे. आणि ज्या काही विद्यार्थ्यांना अगदी ह्याच्याबद्दल अगदी डिटेल्समध्ये पूर्ण माहिती हवी आहे, पाहिजे असेल तर त्याही विद्यार्थ्यांनी मला कॉन्टॅक्ट करू शकता आणि अगदी डिटेल्समध्ये विचारू शकता की मॅडम, आमचं रजिस्ट्रेशन करायचं आहे, आम्हाला जमत नाही, तर तेही आम्ही आमच्यामार्फत अगदी रजिस्ट्रेशन पूर्ण आम्ही करून देत असतो. अगदी काउन्सिलिंग तुम्हाला पाहिजे असेल तर आमचं पेड काउन्सिलिंग चालू झालेलं आहे, तुम्ही त्याच्यामध्ये पार्टिसिपेट करू शकता आणि तुमचं फ्युचर डॉक्टर होण्याचं स्वप्न पण पूर्ण करू शकता. अगदी आम्ही रजिस्ट्रेशन करण्यापासून ते ॲडमिशन होईपर्यंत आम्ही पूर्ण आम्ही तुम्हाला हेल्प करत असतो. तर ज्या काही विद्यार्थ्यांना स्टेटचं जे सी ई टीचे सेलचे रजिस्ट्रेशन आहेत किंवा ऑल ए आय क्यू म्हणजेच ऑल इंडिया कोठ्यातले जे रजिस्ट्रेशन आहेत किंवा डीम्डचे जे रजिस्ट्रेशन आहेत किंवा आयुषचे जे रजिस्ट्रेशन आहेत, तर अगदी ते पूर्ण आम्ही आमच्यामार्फतसुद्धा करून देत असतो. तर ज्या काही विद्यार्थ्यांना अगदी रजिस्ट्रेशन करायचं आहे, ह्याच्याबद्दल डिटेल्स तुम्हाला पूर्ण माहिती घ्यायची आहे, तर अगदी त्या विद्यार्थ्यांनी मला कॉन्टॅक्ट करू शकता. मी माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलाच आहे, त्याच्यावर तुम्ही कॉल मेसेज करून मला पेड काउन्सिलिंग असं घ्यायचा हा मेसेज टाका आणि आमच्या आमच्यामार्फत रजिस्ट्रेशन करून तुमचं ॲडमिशन हंड्रेड पर्सेंट तुम्ही घेऊ शकता. अगदी मी गव्हर्मेंट, मॅनेजमेंट कोठा आणि डीम्डमध्ये सुद्धा एम बी बी एससाठी सुद्धा आता सध्या आमच्या तामिळनाडूमध्ये बुकिंग चालू झालेली आहे. अगदी मी माझं मी तुम्हाला व्हॉट्सअपवरती हाय म्हणून टाका, मी तुम्हाला प्रत्येक तामिळनाडू राज्याचे किती फी स्ट्रक्चर प्रत्येक मार्क वाईज वेगवेगळी आहे आणि जस्ट इलिजिबल असेल तरीही त्या विद्यार्थ्यांना आम्ही ॲडमिशन्स करून देत असतो एम बी बी एससाठी तामिळनाडूमध्ये आणि बी डी एससाठी सुद्धा खूप कमी रेटमध्ये आणि बी एम एससाठी सुद्धा ज्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन हवं आहे, अगदी बारा ते पंधरा लाखापर्यंत आम्ही बी एम एसला पण कर्नाटकामध्ये ॲडमिशन्स करून देत असतो. तर ओके मित्रांनो, एवढंच मी या निमित्ताने आज हा व्हिडिओ घेऊन आले होते. ज्या काही विद्यार्थ्यांना अगदी काउन्सिलिंगबद्दल पण माहिती हवी आहे किंवा ॲडमिशनबद्दल पण माहिती पाहिजे असेल, ॲडमिशन करून घ्यायचं असेल आमच्यामार्फत, तुम्ही नक्कीच मला कॉल करू शकता. मी माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलाच आहे, त्याच्यावर तुम्ही कॉल करून तुम्हाला अधिक माहिती विचारू शकता आणि तुमचं डॉक्टर होण्याचं स्वप्न पूर्ण करू शकता. ज्या काही मुलांना असे माझे नवीन नवीन व्हिडिओ आवडत असेल तरी नक्कीच सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड्सला किंवा नातेवाईकांनाही हा व्हिडिओ देऊ शकता आणि त्यांचंही भविष्यामध्ये डॉक्टर होण्याचं स्वप्न पूर्ण होईल, त्यांचं ड्रीम कंप्लीट होईल. तर ओके मित्रांनो, ऑल the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.